नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण टॅमॅटो मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे 2 ते 5 मिनटाच्या आतच माझे व्हिडिओ असतात, त्यामुळे मला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मदतीची मला खूप गरज आहे. तर चला, तर हे टॅमॅटो जे आहेत ना ते आपण असे कटिंग करून घेऊया. यामध्ये मी 3 टॅमॅटो घेतलेले आहेत. ठेचा बोलल्यानंतर आपल्याला पोपटी मिरची नाही घ्यायची, आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे, जेणेकरून ती खूप तिखट असते. त्यानंतर आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ते हे बघा, टॅमॅटो आहेत ना ते असे चांगले कटिंग करून घ्या. तर हे बघा, आपण टॅमॅटोची चटणी करत आहोत. तर आपल्याला यामध्ये घालायचं, इकडे मी गरम करायला तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा आहे. तर आपला तवा जो आहे तो चांगला गरम झालेला आहे. त्यामध्ये मी घालत आहे तेल. हे बघा, एक पळी असं चांगलं तेल घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये हे बघा, हे टोमॅटो जे आहेत ना ते असे तेलामध्ये घालायचे आहेत. टोमॅटो ना आपण चांगले फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आपले टोमॅटो यामध्ये घातलेले आहे. आपल्याला थोडं झाकण ठेवायचं आहे, कारण की टोमॅटो पाणी सोडतो, त्यामुळे कसं आहे की जो तेल आहे ना तो बाहेर उडतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं आहे. बघा, 2 मिनिटंच आपल्याला झाकण ठेवून कमी गॅस, स्लो गॅस करायचा आहे आणि लगेच खोलायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे टोमॅटो जे आहेत ना ते पलटी करायचे आहेत. हे टोमॅटो आपण आता पलटी करूया. सर्व टोमॅटो पलटी करून घ्या. या बाजून पण आपण चांगले फ्राय करून घेऊया तेलात. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ठेचा जर बनवायचा असेल तर गॅस हा मीडियम गॅसवरतीच करा, खूप छान होतो. चांगला टोमॅटो आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. टोमॅटो जो आहे ना तो आपला चांगला फ्राय झालेला आहे. बघा, चांगला फ्राय झालेला आहे. त्याला आपण यामध्ये काढून घेऊया. तर टोमॅटो आपले बघा चांगले असे मस्तपैकी फ्राय केलेले आहेत. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे मिरच्या आणि त्यानंतर लसूण घेतलेला आहे. आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि मिरची आणि लसूण जो आहे ना तो तेलामध्ये असा सोडायचा आहे. त्याला पण चांगला असं फ्राय करून घेऊया.
बघा, आपली मिरची पण आणि लसूण पण चांगला फ्राय झालेला आहे. आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं जिरं. हे बघा, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, ते मी यामध्ये घालत आहे. आणि चांगलं जिऱ्याला पण आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, इथे जे टोमॅटो आहेत ना त्यांना असं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे कवर आहे ना टोमॅटोचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे टोमॅटोचं जे कवर आहे ना ते असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, टोमॅटोचे ना साल्टे सगळे आपण काढून घेतलेलं आहे साल, कारण की जर आपण तेलामध्ये जर त्यांना फ्राय केलं नाही ना तर आपल्या हे साल जे असेल ना ती निघत नाही, त्यामुळे पहिला तेलामध्ये यांना फ्राय करून घ्या. तर आपण हे बघा, इथे मिरची आणि लसूण जो आहे ना आणि जिरं ते पण चांगलं फ्राय झालेलं आहे. आता हे पुन्हा आपण यामध्ये घालूया आणि असं चांगलं मिक्स करून घेऊया. टोमॅटो जे आहेत ना ते असं बारीक करून घेऊया यामध्ये. तर हे बघा, टोमॅटो जे आहे ना ते चांगले आपले यामध्ये विरघळून गेलेले आहेत. तर चला, आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. तर हे बघा, आपल्याला चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. पुन्हा याला असं एकजीव करायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. हे बघा, कोथिंबीर जी आहे ती अशी चांगली अशी हाताने तिला कापून टाका. हे बघा, आता तुम्हाला ना हे बघा, ही चटणी म्हणजे हा ठेचा जो आहे तुम्हाला जसं तुमच्याकडे वरवंटा वगैरे असेल तर हे आपल्याला खाली असं गरमचे गरम घ्यायचं आहे. त्याला ना गॅस बंद करायचा आहे. आणि बघा, हे असं खाली घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे वरवंटा असेल ना तर वरवंट्याने हे असं बारीक करायचं. आता तुमच्याकडे असं पेला असेल तर पेल्याच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे ना ते असं चांगलं पकडायचं आहे आणि असं बारीक असा ठेचा करून घ्यायचा आहे. तुम्हाला कसली म्हणजे अशी मिक्सरची पण गरज लागणार नाही. आणि जर तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. बघा, चांगलं असं आपण ठेचा असा बारीक करून घेऊया. गरम गरमच करा.
नाहीतर मग असा एखादा कपडा घ्या, त्या कपड्याने असं पकडा आणि मग असं करा. मिरची लसूण जो आहे ना त्याला चांगलं असं ठेचून घ्या. बघा, गरम गरम केलं की लगेच होऊन जाते. तर हे बघा, आपला जो टोमॅटो चटणीचा मिरचीचा जो ठेचा आहे ना तो बनवून झालेला आहे. हे बघा, आणि आपण यामध्ये केलेला आहे. तर हे बघा, तुम्हाला जर हा ठेचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला यामध्ये शेंगदाणे जर घालायचे असतील तर थोडेसे शेंगदाणे भाजून त्यांना थोडंसं कुटून यामध्ये तुम्ही घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.